आपलं हॉटेल भाग्यश्री आज आपण शनिवार बंद होतो म्हणलेला आहे कारण की आपण ते हिमायनाची घटना झाल्यामुळे आज बंद ठेवतो त्यासाठी तर ही दोन आरोपी सापडले आपल्याला आज यांनी आज अजून तसंच केलं आपली तोडफोड माग आज आज आपली तोडफोड रिटर्न केलेली आज रिटर्न तोडफोड माझी मी कष्टातून उभा करतोय आणि रोज असत दिवशी हॉटेल बंद माझं बंद करून मला इथून पळवायची कोशिश अनुवरण बाई कुलशिवे आमच्याही अनुवार जमदा टे खस करीन तुला मारून टाकेल आज मी इथं होतो म्हणून वाचलो नाहीतरी मलाच मारायला ती म्हणजे माझ्यावर अत्याचार चालूच आहे म्हणजे कुणी याच्यावर पर सदर मी चांगले कडक कारवाई करणार म्हणून अशी चुकी झाल्यात आज किती नुकसान केली आहे इकडे जाऊ तुम्ही पूर्ण बॅनर फाडून टाकले हे पूर्ण बॅनर मी रोज कष्टाने उभा करतोय पूर्ण कशी नुकसान आहे माझी माझा पर्सनाला एवढंच म्हणणं आहे आणि आपल्या भाऊ बेकाला एवढच म्हणणं आहे असल्यावर कठोर कारवाई करायला हवा कारण की रोजच असं तर चालू झालेला मला कारण की मी करून खातो म्हणून तर वरण धमकी द्यायला तुला खालासच करतो तु इथून गेल्यावर धन्यवाद हो। हाटेल श्री